पाहिलं होत जे सपन त्यात आज उतरलं.
हो, आहे उघड. बिचारीने एवढे प्रेमाने कमालच झाली.
गीता नाव आहे त्याचं, गीता शिंदे.
गीता शिंदे.
ते वरती नाव पण लिहिलं त्याचं.
हो, अगदी. आणि माहेरच्या साडीचा रंग पाठवलाय.
हम्म.
हा.
हा, ही नवीन निघाली साडी आता.
हो.
हो, आता नवीन आले, काल बघितलं दुकानात.
हो, लेटर पण आहे.
आणि त्या पिशवीवर पण माहेरची साडी लिहिली मला वाटतं.
हो, बिचारीने वाढदिवसानिमित्त पाठवली होती.
Thanks Geeta Shinde.
Geeta Shinde, मनापासून आभार आहे. एवढ्या प्रेमाने तुम्ही मला ही माहेरची साडी पाठवली आहे. तुमच्या दुकानी माहेरचं साडीच नाव आहे. अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. ऑल the best. खूप भरपूर चालू दे दुकान आणि तुमच्या साड्या भरपूर खपवू दे. मी ही साडी नक्की नेसेन, एवढी प्रेमाने पाठवलेली. मला फार बरं वाटले. फॅन म्हणून तुम्ही जे काय माझा विचार केला त्याबद्दल अत्यंत आभारी. खूप खूप शुभेच्छा.
जिद्द होती ते करून दावलं. ए लढला संकटाशी, तेव्हा कुठं यश तुला घावलं.